वाई तालुक्यातील धोम गावामध्ये बुद्ध विहाराचा विषय गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होता.
मी आपले लाडके जे मंत्री आहेत वाईचे मकरंद आबा पाटील साहेब, तर त्यांचे मी पहिले धन्यवाद करतो की त्यांनी पहिला निधी आपल्या या धोम गावाला प्रथम त्यांनी आणला, त्यांचे मी पहिले स्वागत करतो.
अनेक निवेदने, मागण्या करून सुद्धा हा विषय मार्गी लागत नव्हता. परंतु धोम गावातील ग्रामस्थ आणि ऑल इंडिया पँथर सेनेच्या जिल्हाध्यक्ष आदित्य गायकवाड उर्फ गरुडा यांनी या संदर्भात मंत्री मकरंद आबा पाटील यांच्याकडे निवेदन दिलं व त्यांनी निधीसाठी पाठपुरावाही केला आणि त्याचेच पर्यवसान म्हणून बुद्ध विहारासाठी निधीही मंजूर झाला.
आणि त्याच्यानंतर जे आपलं बुद्धविहार आहे ते उद्यापासून कोणत्याही अडचणी न येणारही नाहीत, कारण की ऑल इंडिया पॅन्थर सेना पूर्ण टीम या धोम गावातील सगळे ग्रामस्थांवर आम्ही आहोत. आणि अशा कामाला आम्हाला तुम्ही सर्व ग्रामस्थांनी बोलावले, त्यांचे मी पहिले जय भीम म्हणतो त्यांना. आणि विषय असा आहे की अशा कामाला प्रत्येक कामाला आम्ही अडचणीला आम्ही येणार आहे. आणि आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे बुद्धविहार आहे ते झालंच पाहिजे याचे मी सर्व ग्रामस्थांना आश्वासन दिलेलं आहे.
यामुळे ऑल इंडिया पँथर सेना व धोम ग्रामस्थ हे मंत्री मकरंद आबा पाटील यांचे कौतुक करत आहेत.
आणि उद्यापासून कोणतीही अडचण येणार नाही ही काळजी मी ऑल इंडिया पॅन्थरचा जिल्हाध्यक्ष म्हणून घेत आहे. सर्वांना जय जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आज ऑल इंडिया पॅन्थर सेना आपले वाईमध्ये जे बिडीओ आहे विजय परेड म्हणून नाव आहे साहेबांचं, साहेबांनी अतिशय कॉपरेट केलेलं आहे. विषय असा आहे की धोम गावामध्ये जो आपला विहाराचा जो विषय होता तो विषय आजपासून मार्गी लागलेला आहे. आणि मी आपले लाडके जे मंत्री आहेत वाईचे मकरंद आबा पाटील साहेब, तर त्यांचे मी पहिले धन्यवाद करतो की त्यांनी पहिला निधी आपल्या या धोम गावाला प्रथम त्यांनी आणला, त्यांचे मी पहिले स्वागत करतो. आणि त्याच्यानंतर जे आपलं बुद्धविहार आहे ते उद्यापासून कोणत्याही अडचणी न येणारही नाहीत, कारण की ऑल इंडिया पॅन्थर सेना पूर्ण टीम या धोम गावातील सगळे ग्रामस्थांवर आम्ही आहोत. आणि अशा कामाला आम्हाला तुम्ही सर्व ग्रामस्थांनी बोलावले, त्यांचे मी पहिले जय भीम म्हणतो त्यांना. आणि विषय असा आहे की अशा कामाला प्रत्येक कामाला आम्ही अडचणीला आम्ही येणार आहे. आणि आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे बुद्धविहार आहे ते झालंच पाहिजे याचे मी सर्व ग्रामस्थांना आश्वासन दिलेलं आहे. आणि उद्यापासून कोणतीही अडचण येणार नाही ही काळजी मी ऑल इंडिया पॅन्थरचा जिल्हाध्यक्ष म्हणून घेत आहे.